सुनील फेब्रिकेशन येथे बनवण्यात आलेले क्रिएटिव्ह वर्क अतिशय सुंदर प्रकारे. लॅडरवर चढणारा माणूस लावून दाखव. चल, लॅडर लाव तिथं, लाव. अतिशय सुंदर प्रकारे बनवण्यात आलेलं आहे. हां, ओके. चढवते माणसाला वरती. ठेव आता परत, ठेव तिथं, ठेव ना त्याला, चढव ना वरती, वरती रे. हां, ओके. अतिशय सुंदर प्रकारे बनवण्यात आले. हा एक दुसरा जुगाड हॅमर पद्धतीचा. ओके. टाकाऊ रॉडची तुकड्यांपासून शेकोटी बनवली आहे. लॅडर चढताना प्रत्येक अवयव, प्रत्येक स्टेअरवरती त्याचे अवयव आहेत. हे बॅलन्सिंग सर बेटा, अतिशय सुंदर प्रकारे बॅलन्सिंग. हे सर्व क्रिएटिव्ह आयडिया सुनील फेब्रिकेशन चिखल ओहोळ येथे बनवण्यात आलं आहे.